वाशीम -पुसद मार्ग या ठिकाणी आपण पाहतोय. वाशीम -पुसद मार्गावर मारवाडी फाटा ते खंडाळा घाट या दरम्यानच्या या रस्त्यावर मी या ठिकाणी उभा आहे. निसर्गाचं रुपडं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर निसर्ग, घनदाट अशी ही सागवान वृक्षांचे जंगल आणि या जंगलामधून हा निघणारा वळणावळणाचा मार्ग अतिशय खुलून दिसत आहे. रस्त्याचं सुद्धा या काही दिवसापूर्वीच काम झालेलं असल्यामुळे हा मार्ग सुद्धा अतिशय छान आहे. कोणी शेतामध्ये काम करतंय, कोणी आपापल्या कामाला जातंय. सकाळची साधारणतः साडेदहा अकराची ही वेळ. या ठिकाणी आभाळाचं सुद्धा दाटून आलेलं आहे. पावसाची सुद्धा चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. हा पाठीमागे येणारा भाग आहे. चला तर आपण समोर सुद्धा हा आपण बघूयात. बऱ्याच प्रमाणात पाऊस या ठिकाणी झालेला आहे, परंतु आज घडीला जो पाहिजे त्या तेवढा पाऊस अजून काही झालेला दिसत नाही. नदी नाल्यांना काही जास्त पाऊस पाणी आलेलं नाही. विहिरी सध्या अजून भरलेल्या नाही आहेत. त्यामुळे मोठ्या आणि दमदार पावसाची अपेक्षा शेतकऱ्यांना लागून आहे. तरीसुद्धा किमान जो पाऊस येत आहे त्यामध्ये पिके तरी वाचलेली आहेत. आपण पाहू शकता दोन्हीही बाजूंना अगदी घनदाट असं हे सागवान वृक्षाचं हे जंगल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. इथून काहीच अंतरावर खंडाळा खंडाळा घाट ज्याला म्हणतात, तर तो एक खंडाळ्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी वन परिक्षेत्र पुसद पुसद तालुक्याचं वन परिक्षेत्र या ठिकाणाहून सुरू झालेलं आहे. मागचा जो भाग होता तर तो तिकडे अनसिंग भागातली जे काही तिथलं जे काही वनपरिक्षेत्र आहे त्या भागातला भाग होता. आणि इकडे आता हे पुसदच्या अंडरमध्ये येणारं वन वन विभाग वन परिक्षेत्र या ठिकाणी सुरू झालेले आहे. एस टी महामंडळाची समोरून बस येत आहे. पुसद या ठिकाणी सोळा किलोमीटर अंतर दाखवत आहे. दोन्ही साईडनं सागवान वृक्षांची मोठी मोठी झाडं आहेत आणि अशा या गर्द झाडांच्या मधातून हा वाशीम पुसद मार्ग गेलेला आहे. अगदी मारवाडी सुरुवातीची मारवाडी ओलांडल्यानंतर जवळपास पुसदपर्यंत पूर्ण जंगलच अशा प्रकारचा हा रस्ता आहे. जवळपास तीस ते पस्तीस किलोमीटरचं जंगल आहे. इकडे आडगाव आणि या जंगलामधून बरेच पुसद तालुक्यामध्ये येणारी बरेच गावं या ठिकाणी आहेत. तिकडे मागे जे आहे ते बेनोरा सर्कलमधली गावं होती बरीच. पंधरा किलोमीटर दाखवत आहे पुसद. आम्ही बारावीला असताना आम्हाला एक मराठी विषयामध्ये आजही त्या ओळी मला आठवतात. काव्यपंक्ती, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणीही खेळत होती. अगदी निसर्गाचं भरभरून असं वर्णन करणारी ही ओळ आजही मला अनेक वर्षानंतर ती अगदी मुखपाठ आहे. त्याचं कारणच हे की निसर्ग निसर्गाने माणसाला भरभरून दिलेला आहे, परंतु माणूसच असा एक प्राणी आहे की तो निसर्गाची कदर करत नाही आणि त्याचे परिणामसुद्धा आता हे सगळं मनुष्याला भोगावे लागत आहे. या ठिकाणी मी खंडाळा आहे, या ठिकाणी खंडाळा आहे, खंडाळा घाट या ठिकाणी मी पोचलोय. खंडाळ्याचा एक अनसिंग नंतर एक पुसदला जाताना हा मोठा एक घाट आहे. या ठिकाणी चहा पाण्यासाठी काही हॉटेल्स आहेत या ठिकाणी. आता मी पुसद जाणारा तो रोड सरळ आहे, इकडे उमरखेड जाणारा रोड आहे. तर मला इकडे शेंबाळ पिंपरी या गावाला जायचं असल्या कारणाने मी इथून खंडाळा इथून टर्न घेतलेला आहे. आणि हा खंडाळा या गावाकडे हा रस्ता जातोय. इथून जवळच खंडाळा हे गाव आहे. हे आपण बघू शकतो. निसर्गाचं देखणं रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. खंडाळा हे गाव या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. गाव सुद्धा आपण बघूया. सकाळची सर्व कामं या ठिकाणी लोकांची सुरू आहेत. काही महिला या ठिकाणी पाणी घेऊन येताना दिसत आहेत. मुस्लिम बहुल वस्तीचा तो परिसर आणि येथून पुढे खंडाळा हे गाव या ठिकाणी समोर दिसतंय. या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे. खंडाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी दिसतंय. पुसद तालुक्यामध्ये येणारा हा भाग आहे, मुलामुळे या भागातले बरेच गावं या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत.